श्री गजानन जय गजानन गण गण गणात बोते. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे महाराजांची कृपा दृष्टी. जय गजानन. ताई म्हणतात, 1993 सालची घटना आहे. माझे आई वडील आणि आम्ही तिघी बहिणी असं आमचं छोटंसं कुटुंब. माझी आई गजानन महाराजांची परमभक्त आहे आणि माझे वडील अगदीच नास्तिक. त्यांना कधी देवाला हात जोडणे सुद्धा माहीत नव्हते. ते सकाळी झोपेतून उठले आणि आई देवाची पूजा करत असेल तर त्यांना ते आवडत नव्हते. आईला पूजा अर्धवट सोडून त्यांना चहा करून द्यावा लागत असे. आई दर गुरुवारी महाराजांचा उपवास करायची आणि संध्याकाळी पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवून तो उपवास सोडायची. असे बरेच वर्ष तिने उपवास केले. आई कधी शेगावला गेली नव्हती. तिची खूप इच्छा होती की आपण शेगावला जावे. ती वडिलांना नेहमी म्हणायची की आपण शेगावला जाऊया ना. आणि 1993 सालमध्ये फेब्रुवारी तो महिना होता. वडिलांच्या काय मनात आले काय माहीत नव्हते. ते म्हणाले, या शनिवारी 13 तारखेला आपण शेगावला जाऊ, मुलांना शाळेला सुट्टी आहे. तर आई म्हणाली, मी गुरुवारचे उपवास करते तर गुरुवारच बघू ना. वडील म्हणाले, जायचे तर शनिवारीच चल, नाहीतर परत मला म्हणायचे नाही शेगावला चला म्हणून. आईला वाटले ठीक आहे. ती तयारीला लागली. आमच्या परिचयातील एक कुटुंब होतं आणि तेही महाराजांचं भक्त होतं. आमच्यासोबत ते यायला तयार झाले आणि 13 फेब्रुवारीला सकाळी 6 वाजता आम्ही निघालो. दुपारी शेगावला पोहोचलो. भक्तनिवासमध्ये रूम केली. 4:30 ते 5ला दर्शनासाठी मंदिरात गेलो तर मंदिरात खूप गर्दी होती. वडिलांना कळेना आता गर्दी कशी काय, आता तर परीक्षेचा काळ, सुट्ट्याचे पण दिवस नाहीत आणि एवढी गर्दी कशी काय. त्यांनी दर्शन रांगेत एका माणसाला विचारले की आज एवढी गर्दी का आहे? तर ते म्हणाले, तुम्हाला माहीत नाही का, आज गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे. तो माणूस म्हणाला, अहो किती वर्ष झाले मी दर प्रगट दिनाला ठरवतो शेगावला जायचे म्हणून, पण इतक्या वर्षांनी माझा शेगावला यायचा योग आला. वडिलांना काय बोलावे ते सुचत नव्हते आणि बरोबर संध्याकाळी आरतीच्या वेळी आम्ही महाराजांच्या समाधीसमोर होतो. महाराजांना बघितल्यावर वडिलांना रडू आवरेना. त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला आणि म्हणाले, मनुष्य जन्मात येऊन आजपर्यंत कधी तुला मी हात जोडले नाहीत, पण आता शेवटपर्यंत तुमचे मी चरण सोडणार नाही. आणि शेगावून येताना महाराजांची एक छोटीशी त्यांनी पोथी आणली. तेव्हापासून त्यांनी पोथी वाचायला देखील सुरुवात केली आणि शेगावहून आल्यावर त्यांचं आयुष्य फार बदलून गेलं. सतत महाराजांचं नाव आणि त्यांचं स्मरण ते करू लागले. पुढे काही दिवसांनी एका लग्नानिमित्त पैठणला जायचा योग आला आणि तिथे आम्ही नाथ मंदिरात दर्शनाला गेलो. तेव्हा विजयी पांडुरंगाची सुंदर मूर्ती आहे. मंदिरात दर्शन घेताना वडील पांडुरंगाला म्हणाले, मला जर महाराजांनी अनुग्रह दिला तर मी दर महिन्यात एकादशीला पैठणची वारी करीन. आम्ही पैठणहून आलो आणि त्यानंतर 15 दिवसातच त्यांना पहाटे स्वप्न पडलं की एका दर्ग्यामध्ये श्री गजानन महाराज बसलेले आणि वडिलांनी रडत रडतच त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. महाराजांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, माझा हात सदैव तुझ्या पाठीशी आहे, काळजी करू नकोस. आणि वडील रडतच झोपेतून जागे झाले. नंतर काही दिवसातच एकादशी आली. त्यावेळी आमचे आजी आजोबाही आमच्याकडे आले होते. वडील दशमीच्या दिवशी संध्याकाळच्या 4च्या बसने पैठणला जायला निघाले. रात्री तिथे मुक्काम करून पहाटे पांडुरंगाला अभिषेक करून दुपारी 1 वाजेपर्यंत घरी येतो म्हणून त्यांनी सांगितले. पण त्यांना अभिषेक करून निघायला उशीर झाला आणि दुपारी 3 वाजले तरी ते घरी पोहोचले नाही. आजी आजोबांना खूप काळजी वाटू लागली. वडील लहान असताना गोदावरी नदीत वाहून जात असताना ते थोडक्यात बचावले होते. आजोबांना एका गुरुजींनी सांगितले होते की तुमच्या मुलाला पाण्यापासून भय आहे. त्यामुळे ते दोघे खूप काळजी करू लागले. वडील 3:30 ते 4 वाजता घरी आले. त्यांना बघून आजी आजोबांच्या डोळ्यात पाणी आले. वडिलांना खूप वाईट वाटले. ते महाराजांच्या फोटोसमोर बसले आणि त्यांना सांगितले की आई वडिलांना रडून मला वारी करायला काही जमणार नाही आणि मला दरवारीला कोणीतरी सोबत द्याल तरच मी वारी करेन. आणि महाराजांची कृपा की त्यांच्या एका मित्राला समजले की माझे वडील हे दर एकादशीला पैठणला जाणार आहेत, तर ते म्हणाले की मी पण तुमच्यासोबत वारीला येतो. आणि अशी वडिलांनी 12 वर्ष दर एकादशीला पैठणची वारी केली, पण त्यांना सतत कुणी ना कुणी सोबत मिळत गेले. आज 27 वर्ष झाले त्यांची महाराजांची त्यांनी अखंड सेवा चालू आहे. आमच्या आईवडिलामुळे लहानपणापासूनच आम्हा तिघी बहिणींचे पण महाराजांवर नितांत श्रद्धा आहे. आणि माझ्या आईवडिलांना या गोष्टीचा खूप जास्त आनंद आहे की त्यांचे तीनही जावई श्री गजानन महाराजांचे परमभक्त आहेत. हीच महाराजांची खरी कृपा अशी आहे. गजानन महाराजांची कृपा सगळ्यांवर असावी हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. गणगण गणात बोते. अस्मिता आत्माराम मांडे या माऊलीचा अनुभव तुम्हा सर्व भक्तांना कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराजांचे अनुभव असतील तर ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर शेअर करा. आणि जाता जाता कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.